Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
कोल्हापुरातील बनावट नोटा तयार करणाऱ्यांची टोळी मिरजेत जेरबंद. कोल्हापूर पोलीस दलातील हवालदार मास्टरमाइंड, 5 जणांना अटक. इनोव्हा कारसह 1.11 कोटींचा मुद्देमाल जप्त. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
कोल्हापुरातील बनावट नोटा तयार करणाऱ्यांची टोळी मिरजेत जेरबंद करण्यात आली. यामध्ये कोल्हापूर पोलीस दलातील हवालदार मास्टर माइंड असून त्यांच्यासह 5 जणांना अटक करण्यात आली आहे. मिरजमधील महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई केली असून यात इनोव्हा कारसह 1.11 कोटींचा मुद्देमाल जप्त केला. मास्टर माइंड पोलीस हवालदार इब्रार आदम इनामदार वय 44, राहणार विश्वकर्मा अपार्टमेंट, कसबा बावडा, जिल्हा कोल्हापूर. सुप्रीत कहाण्या देसाई वय 22, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. राहुल राजाराम जाधव वय 33, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. नरेंद्र जगन्नाथ शिंदे वय 40, राहणार वनश्री अपार्टमेंट, टाकळा, राजारामपुरी, कोल्हापूर. सिद्धेश जगदीश म्हात्रे वय 28, राहणार रिद्ध गार्डन, एके वैद्यमार्ग, मालाड पूर्व, मुंबई अशी अटक केलेल्यांची नाव आहे. चलनातील 500, 200 रुपयांच्या हुबेहूब नोटा तयार करून त्या खपवण्यासाठी मिरजेत आलेल्या एकाला अटक करून सखोल चौकशीनंतर कोल्हापूर पोलीस दलात हवालदार पदावर कार्यरत असणाऱ्या मास्टर माइंडसह कोल्हापूर जिल्ह्यातील चौघांसह मुंबईतील एक अशा 5 जणांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून इनोव्हा कारसह 1 कोटी 11 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपस्थित होत्या.
एसी बंद करायचं.
Role sir.
या ठिकाणी सांगली जिल्हा पोलीसकडून बनावट नोटांच्या बाबतीत एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर 256/25 जो कलम 178, 179, 180 आणि 181 भारतीय न्याय संहिता या अंतर्गत दाखल केलेला आहे, ज्यामध्ये एकूण 99,09,300 रुपयाच्या 500 व 200 रुपये दराच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही काही साहित्य ज्याच्यामध्ये नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि या नोटा वाहतुकीसाठी एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी जप्त करण्यात आलेली आहे, जो मिळून एकूण 1,11,09,000 इतका मुद्देमाल सांगली जिल्हा पोलीसनं जप्त केलेला आहे. याकरिता जे आरोपी यामध्ये सामील आहेत, 5 आरोपींना या ठिकाणी अटक पण करण्यात आलेली आहे आणि या सर्व आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. यामध्ये कदाचित बाहेरचं काही रॅकेटही सामील असण्याची शक्यता आहे. तो पूर्ण तपासांती या गोष्टी आमच्या समोर येतील. याकरिता पोलीस स्टेशनच्या टीमनं अतिशय प्रभावीपणे ही कामगिरी केलेली आहे, ज्याचा उपयोग आम्हाला आगामी निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याकरिता पण एक चांगली प्रभावी कारवाई याला म्हणता येईल. माझा आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण हे आव्हान असेल, आपल्याही निदर्शनास अशा काही चुकीच्या गोष्टी येत असतील तर त्याची माहिती आपण पोलीस दलापर्यंत द्या. ती गोपनीय माहिती आम्ही निश्चित त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि कुठेही आपण घाबरून न जाता प्रशासनाच्या या कारवाईवर विश्वास ठेवावा हे मी आपल्याला नम्रपणे सांगतोय. आणि इथून पुढेही ज्या काही अशा घटना असतील त्यावर ठोस कारवाई करून याचे संपूर्ण पाळेमुळे आम्ही उखडण्याचा प्रयत्न करत आहोत. आता सध्या या गुन्ह्यामध्ये जे आरोपी 5 अटक केलेले आहेत त्यामध्ये 4 आरोपी ही कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत, एक आरोपी हा मुंबईमधून आम्ही पकडलेला आहे. तर पुढं आम्ही आणखीन तपासामध्ये कोण याच्यामध्ये सामील आहे ते सुद्धा आम्ही बघत आहोत. नक्की मला या ठिकाणी विश्वास आहे की आम्हाला 100% ह्याच्या मुळापर्यंत जाता येईल आणि संपूर्ण रॅकेट किंवा याच्यामध्ये सामील असलेले व्यक्ती, आरोपी हे आम्हाला पकडता येतील.
याच्यामध्ये जे सूत्रधार आहे तो पोलीस आहे का आणि कोण सूत्रधार आहे त्याचं नाव?
आता सध्या तरी प्राथमिक जी माहिती आमच्यासमोर येते आहे त्यानुसार काही खाजगी व्यक्ती याच्यामध्ये सामील होत्या, त्यांच्या विरुद्धचं काही जुनं रेकॉर्ड आहे का हे सुद्धा आम्ही चेक करतोय आणि कुठे ते सरकारी विभागात कामाला आहेत का हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी खात्री करून घेतोय.
सांगलीवरून Star News मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.